राम. श्रीरामचंद्रचरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्रचरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्रचरणौ शिरसा नमामि, श्रीरामचंद्रचरणौ शरणं प्रपद्ये. जय जय रघुवीर समर्थ. प्रभू श्रीराम, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि आपणा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून आज आपण पुढचं नाव 64वं मुनिजनरंजन जय जय राम बघूया. शरभंग ऋषींनी खूप तपानं सात्विक कर्म करत पितृलोक, शतसोमयाग करून स्वर्गलोक, ब्राह्मण भक्ती आणि सत्यव्रत करून सत्यलोक मिळवला म्हणून स्वतः इंद्र विमान घेऊन आले होते. पण मला श्रीरामाच्या दर्शनापुढं ह्या सर्व गोष्टी तुच्छ वाटतात. पुण्यकर्मांनी ब्रह्मप्राप्ती होते हा माझा भ्रम होता. श्रीरामाची भेट पापपुण्याचा क्षय झाल्यावरच होते हे मला कळलं. आता श्रीरामाचे दर्शन झालं. सर्प ज्याप्रमाणे काट टाकतो त्याप्रमाणे शरभंग ऋषींनी स्थूल देहाचे योगाग्नीने पद्मासन घालून दहन केले. शरभंग ऋषींचा उद्धार झालेला पाहून अनेक मुनिगण, ब्राह्मणवृंद, ऋषी, तापसी श्रीरामांच्या भेटीला आले. त्यांनी येथील राक्षस सर्वांना मारून त्यांचे मांस सर्वत्र विखरून टाकतात म्हणून प्रेतांचा ढीग रामांना दाखवला. श्रीराम म्हणाले, आपण सर्व मला देवता समान आहात. साधू सज्जनांचे रक्षण करणं हा माझा धर्म आहे. त्यासाठीच आम्ही इथं वनात आलो आहोत. आपल्या आशीर्वादाने आमच्या पराक्रमाला यश मिळू दे. सर्वांनी रामांचा जय जयकार करून आशीर्वचनांचा अभिषेक केला. शरभंग ऋषींनी सांगितल्याप्रमाणे श्रीराम सुतीक्ष्ण ऋषींच्या आश्रमाकडे चालले. तपस्तेजाने अत्यंत तेजपुंज झालेले महर्षी सुतीक्ष्णांचा आश्रम अत्यंत सुखदायक होता. तेथील फळे मुळे अत्यंत सुस्वादी असून त्यांचा सुगंध चोहीकडे दरवळत होता. रघुनंदन आलेले पाहून सुतीक्ष्ण स्वागताला समोर गेले. त्यांना पाहताच ज्याच्यासाठी आपण जप, ध्यान, तप, साधन, अनुष्ठान, वेदपठण, शास्त्रश्रवण, योग साधन केले तो हा त्रिभुवनाचा परमात्मा श्रीराम अनायसे अत्यंत भाग्याने आपल्या आश्रमात आला आहे. श्रीरामांनी त्याचे हृदयस्थ मनोगत जाणून अत्यंत उल्हासित मनाने सुतीक्ष्णांच्या चरणांना वंदन करून दृढ आलिंगन दिलं. तिथं वनफळांचे भोजन करत स्वानंदाने 6 महिने राहिले. श्रीरामांनी दंडकारण्यात आम्हाला राहण्यासाठी कोणते योग्य स्थान आहे असे विचारले. तेव्हा सुतीक्ष्ण म्हणाले, या दंडकारण्यामध्ये अनेक ऋषींचे आश्रम आहेत. जिथे राहावेसे, विश्रांती घ्यावीशी वाटेल तिथं आनंदाने राहा आणि परत येथे या असं सांगितलं. श्रीराम, लक्ष्मण, सीता ऋषींना वंदन करून दंडकारण्यामध्ये गमन करण्यास निघाले. पुढे श्रीराम, मध्ये सीता, मागे लक्ष्मण या क्रमाने चालू लागले. बरोबर ऋषीगण, ब्राह्मण, तापसी, वने, उपवने, शुभ कानने, ऋषींचे आश्रम, ज्या ठिकाणी वेदाध्ययन, अनुष्ठान, तप चालत होते तिथं तिथं भेटी देत राहिले. चालत चालत दंडकारण्यातील अतिशय पावन अशा सरोवराकाठी आले, ज्या ठिकाणी अत्यंत मनोहर नृत्य आणि गीत ऐकू येत होतं, पण दिसत नव्हतं. विस्मयाने रामाने विचारले तेव्हा ऋषी सांगू लागले, येथे अत्यंत पुरातन असे पंचाप्सर नावाचे सरोवर असून इथं मंडकर्णी ऋषींनी 10 सहस्र वर्षे निराहार राहून वायुभक्षण करत तप केलं. त्यांचा तपोभंग करण्यासाठी 5 अप्सरा आल्या. त्यांचे गीत कानावर पडताच वैराग्य हरवून गेले आणि त्यांचं नाव मंदकर्णी पडलं. तेथील पाण्याचे आचमन करताना रामांना मंदकर्णी ऋषीभवन दिसू लागलं. मंदकर्णी ऋषींनी तिघांना मंदिरामध्ये आणले. श्रीराम नाम घेत सेवा करू लागले. पंच अप्सरा देखील श्रीराम भजनामध्ये रमून गेल्या. पुढे अनेक ऋषींच्या आश्रमामध्ये भेटी देत देत कुठे 2, 4, 6 महिने असं राहून परत सुतीक्ष्ण ऋषींच्या आश्रमामध्ये येऊन पुढे अगस्ती आश्रमाकडे निघाले. अत्यंत गहन वनातून मार्ग होता. वाटेत अगस्तींचे कनिष्ठ बंधू महामतींच्या आश्रमामध्ये विश्रांती घेतली. त्यांनी अत्यंत प्रीतीने, आदरानं, आनंदानं स्वागत करून पूजन केलं. अगस्ती आश्रमाकडे जाण्याचा कोणताही त्रास न होणारा, न चुकणारा सुखावह मार्ग महामतींनी सांगितला. अगस्ती आश्रम अत्यंत पावन असून त्यांनी शिव, देवी अशी अनेक भुवने निर्माण केली होती. तिथं नित्य रामकथा श्रवणाला देव, ऋषी, मुनी येत असत. अगस्तींनी श्रीराम येत आहेत हे अंतर्ज्ञानाने ओळखलं. स्वागतासाठी उढ्या तोरणे उभारली. तिघांनी ऋषींना नमस्कार केला. रामांना वाजत गाजत आश्रमामध्ये आणले. श्रीराम चराचराच्या परात्पर परमात्म्याची वेदोक्त मंत्रांनी सर्व ऋषींनी पूजा करून जय जयकार केला. अगस्ती ऋषींनी शत्रूच्या संहारासाठी दिव्य आयुध, सुवर्णाची म्यान, तेजस्वी दिव्य अंगस्त्राण आणि कवच दिले आणि गंगा तीरावर पावन पंचवटी आहे तिथं पर्णकुटी बांधून लक्ष्मण सीतेसहित राहावे, त्यामुळे रामाची त्रिजगतामध्ये कीर्ती होईल. अगस्तीकडून शस्त्रास्त्र विद्यांचे ग्रहण करून सर्व ऋषींना वंदन करून श्रीराम पंचवटीकडे निघाले. असे मुनिजन रंजन जय जय राम. श्रीराम.
65वं नाम आहे पंचवटीवासीन जय जय राम. श्रीराम, लक्ष्मण, सीता पंचवटीमध्ये गंगातटी आल्यावर सर्व परिसर वनश्री निसर्ग सौंदर्यानं नटलेला पाहून सुखावले. अरुणा, वरुणा, सरस्वती नदीच्या पवित्र संगमावर अत्यंत मनोहर कपिलेश्वराचे मंदिर होते. तिथं आश्रम बांधायचे ठरवलं. श्रीराम आलेले पाहून पशुपक्ष्यांनाही आनंद होऊन मधुर कूजन करू लागले. समशीतोष्ण वारा, पुष्पित वृक्ष, मलयगिरीवरून सुगंधित परिमळ येतो आहे. सभोवताली वने, उपवने, सुमनवने, वृंदावने, मधुर फळा फुलांच्या वृक्षांची दाटी, समोर त्रिवेणी वाहते आहे, असे भावार्थ रामायणामध्ये वर्णन येते. आश्रमामध्ये यज्ञासाठी शयन, विश्रांती, पर्णशाळा, ऋषींच्या निवासस्थानासाठी विशाल शाळा बांधल्या. यात मातीच्या भिंती, मजबूत खांब, वर बांबू, काही शमीवृक्षांच्या शाखा, गवत, पाने अशी रमणीय कुटी तयार झाली. अत्यंत सुशोभित आश्रम तयार झाल्यावर श्रीरामांना सुख होईल अशी सेवा लक्ष्मण अत्यंत सद्भावाने मनोभावे करत होता. राम सीतेचं नित्यचरण तीर्थ सेवित त्यांच्या सेवेसाठी आपले संपूर्ण जीवन त्यानं वाहिले होते. श्रीराम. पुढचं नाम आहे फलमूलाशन जय जय राम. श्रीरामांनी 14 वर्षाच्या वनवासाच्या काळामध्ये कंदमुळे, फळे हाच त्यांचा नित्य आहार ठेवला होता. कैकेयीने 14 वर्ष वल्कल धारण करून तपस्व्यासारखे जीवन व्यतीत करण्यास सांगितले होते. ही मातृपितृ आज्ञा तंतोतंत पाळली, निष्ठापूर्वक जपली. श्रीराम. 67वं नाव आहे शंबर विदारण जय जय राम. शंबर विदारण जय जय राम. शंबर विदारण हे असे दोन्ही शब्द आढळतात. शंबर विदारण, श म्हणजे शंकर आणि वर म्हणजे शंकरांनी ज्याला वर दिला आहे आणि विदारण म्हणजे नाश केला असा अर्थ होतो. रावणानं तप करून शंकराला प्रसन्न करून घेतले होते. रावण हा मोठा शिवभक्त होता. त्याने अत्यंत उग्र तप करून शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यामुळे तो अतिशय उन्मत्त झाला होता. वासनांध होऊन सीतेची इच्छा धरली. अनेकांनी सांगूनही ऐकले नाही. सीतेला पळवून नेऊन तिला राजी करण्यासाठी अशोकवनामध्ये ठेवले. रावणाला शाप मिळाला होता की कोणत्याही स्त्रीच्या इच्छेशिवाय तिला स्पर्श केला तर त्याचे 100 तुकडे होतील, म्हणून तो तिला स्पर्श करू शकत नव्हता. आणि म्हणून शंकरांनी ज्याला वर दिला होता त्याचा नाश करणारा श्रीराम.
शंबर विदारण. शंबरासूर नावाचा एक राक्षसांचा अत्यंत क्रूरकर्मा राजा होता. श्रीकृष्ण रुक्मिणीचा पुत्र प्रद्युम्न आपला वध करणार हे त्याला समजले होते. म्हणून त्याचा जन्म झाल्यावर त्याला सहाव्या दिवशी पळवून नेऊन समुद्रामध्ये फेकले. त्याला एका मोठ्या माशानं गिळलं. एका मासेमारानं त्याला पकडलं. तो मासा शंबरासुराची स्वयंपाक करणारी हिच्याकडे आला. तिचे नाव मायावती. ही पूर्वजन्मीची कामदेवाची पत्नी. कामदेव हा वसुदेवाच्याच अंश असून शिवानी कामदेवाला जाळून टाकले आणि तो पुढे श्रीकृष्ण रुक्मिणीच्या पोटी जन्मला. मायावतीने मासा चिरताच त्यातून एक सुंदर जिवंत बालक बाहेर आले. तिने नारदाला सांगितले. नारदानी हा भगवान श्रीकृष्णांचा पुत्र आहे, तू त्याचा सांभाळ कर म्हणून सांगितलं. हा तरुण झाल्यावर मायावतीला या पुत्राचेच आकर्षण वाटू लागले. प्रद्युम्नाला आश्चर्य वाटलं. मायावतीने सर्व काही सांगितलं. प्रद्युम्न शंभरासुरावरती चालून गेला आणि मायावतीने शिकवलेल्या मायावी विद्येने शंभरासूर आणि त्याच्या सैन्याला मारून टाकले. मायावतीसह आई वडील कृष्ण रुक्मिणीकडे आला. नारदही तिथे आले. त्यांनी प्रद्युम्न हा प्रत्यक्ष कामदेव आणि मायावती म्हणजे त्याची पूर्वजन्मीची रती आहे असं सांगितलं. पुत्र परत आलेला पाहून सर्वांना आनंद झाला. राम आणि कृष्ण हे दोन्ही विष्णूंचेच अवतार आहेत म्हणून ही कथा इथं येत असावी. श्रीराम. 68वं नाव आहे शूर्पणखा विटंबन जय जय राम. पंचवटीमध्ये आल्यावर नित्याप्रमाणे लक्ष्मण वनामध्ये फळं आणायला गेला असताना एक आश्चर्य नवल पाहायला मिळालं. शूर्पणखेचा महापापी गोरगरिबांचा गोब्राह्मणांचा वध करणारा मुलगा सांब काळसर्गाच्या प्राप्तीसाठी अनेक वर्ष तपश्चर्या करत होता. त्याच्याभोवती वृक्षजाळी आणि वारुळ वाढले होते. लक्ष्मण फळ तोडत असताना त्याच्या हातून अचानक खडग गळून पडलं. सांबाचा नकळत वध झाला होता. जाळीसहित शिर त्याचं धडावेगळं होऊन रक्ताचे पाट वाहू लागले. लक्ष्मण अत्यंत घाबरला. काय झालं, कोणाला मारलं हे त्याच्या लक्षात येईना. तपस्व्याचा घात झाला, ब्रह्महत्या घडली असं वाटून म्लान वदनानं रामांच्या जवळ आला. मला प्रायश्चित्त द्या म्हणाला. रामाने त्याला आश्वासित केलं की तो कोण होता ते पाहून ये आणि मग तुला प्रायश्चित्त सांगेन म्हणाले. तो अत्यंत अकराळ विक्राळ राक्षस होता. तुला ज्ञान नाही, पण शस्त्रदेवता ज्ञानी असून तिनं सर्व जाणून स्वतःच दुष्टाचं निर्मूलन केलं आहे. हा दोष तुझा नाही असे श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले.
अनायासे हाती आलेल्या शस्त्राचे श्रीरामांनी सद्भावनेनं पूजन केलं. त्यांना या आपल्या कार्याचा शुभ शकूनच वाटला. राक्षसकंदन करायला काळ अनुकूल आहे. इथून पुढे वनात हिंडताना अत्यंत सावध राहावे. राक्षस मायावी आहेत, तेव्हा संन्यासी तापसी आले तरी त्यांच्यावरती विश्वास ठेवू नये म्हणून लक्ष्मणाला बजावले. इकडे शूर्पणखेला सांब परलोकामध्ये गेला आहे असं दुःस्वप्न पडलं आणि सांबाच्या शोधामध्ये ती वनामध्ये आली. तो तिला हातात धनुष्यबाण आणि खडग असलेला लक्ष्मण दिसला. त्याचे भक्षण करावे म्हणून त्याच्याजवळ गेली. तो त्याच्या अंगावरती विष्णूची चिन्हे दिसली. तो पराक्रमी असेल, त्याला गिळू जाता तो आपलाच वध करेल. तेव्हा त्याची आपण धर्मपत्नी होऊन छळून छळून मारावा म्हणून आपले संपूर्ण रूप पालटले. मायावी रूप, अलंकारयुक्त लावण्यवती स्त्री झाली आणि लक्ष्मणाकडे जाऊन मी तुझी धर्मपत्नी होऊन तुझी सेवा करून समाधान देईन. माझ्याबरोबर लग्न केलंस तर पुरुषार्थ पाहून जगामध्ये विख्यात होशील. तेव्हा सौमित्र म्हणाला, श्रीराम माझा ज्येष्ठ भ्राता आहे, त्याच्या आज्ञेशिवाय मला तुझा स्वीकार करता येणार नाही. शूर्पणखा रामाकडे जाऊन तुमचे आज्ञेशिवाय तुमचे धाकटे बंधू माझ्याशी पाणी ग्रहण करण्यास तयार नाहीत. श्रीरामाने तिच्याकडे पाहिल्यावर तिच्या डोळ्याच्या उलट्या बाहुल्यावरून ही राक्षसी नसून छळण्यासाठी आली आहे हे जाणलं आणि मी सौमित्रासाठी तुझ्या पाठीवरती लिहून देतो, कारण तुझ्याकडून तोंडी निरोप तो मानणार नाही. पत्र दिले तर ती वाचेल म्हणून पाठीवरती लिहिले. ओठाच्या जवळ तिचे नाक कापावे, स्त्री हत्या करू नये म्हणून हिचे प्राण वाचवावे, हेच सुलग्न होय. शूर्पणखा श्रीरामांना वंदन करून लक्ष्मणाकडे येऊन आता माझ्याशी लग्न कर म्हणून पाठ दाखवली. लक्ष्मणाने दंडाला धरून खाली पाडली आणि तिचे नाक कापले. तिने प्रचंड आक्रोश केला. अत्यंत क्रोधाने आ वासून गिळायला निघाली. लक्ष्मण शस्त्राने घाव घालून जाताना तिथून पळत सुटली. मी मनामध्ये कपट धरले आणि हे सर्व सपाट झाले. शूर्पणखा निर्नासिक विद्रूप झाली. शूर्पणखेला रामाने युक्तीने ओळखलं आणि तिच्या पाठीवरती लिहून दिलं आणि म्हणून शूर्पणखा विटंबन जय जय राम. श्रीराम. पुढचं 69, खरादी मर्दन जय जय राम. निर्नासिक विद्रूप झालेली शूर्पणखा प्रचंड क्रोधानं शंखध्वनी करत पद्मपुराला आली. लक्ष्मणाचा दरारा तिला खूप धाक वाटत होता. शूर्पणखेचे रूप पाहून राक्षसांना भीती वाटू लागली. प्रचंड सामर्थ्य असलेल्या शूर्पणखेचे विटंबन करणारा महावीरच असला पाहिजे. तिने राम लक्ष्मण सीतेचेही रूप आणि गुणांचे वर्णन केले आणि मला त्याचे रक्त घटाघटा प्यायचे आहे असं म्हणाली.
आपल्या भगिनीचे वचन ऐकून आणि विटंबना झालेली पाहून बंधू खरदूषण प्रचंड आणि निधड्या अशा 14 राक्षसांना आणि कातिया, त्रिशूळ, मुदगल इत्यादी शस्त्र घेऊन निघाले. एवढ्याशा मानवांना निमिषार्धामध्ये मारू आणि त्यांच्या मांसाचे भोजन करू म्हणून त्यांच्यावरती चाल करून गेले. श्रीराम बाणाच्या कडकडाटाने राक्षसांची मुरकुंडी वळाली आणि सोनपिसारा असलेला बाण अभिमंत्रून टाकताच 14 राक्षसांची शरीरे धरणीवरती पडून प्राणहीन झाली. खरं दूषणाचा वध करायला तो बाण गगनामध्ये परिभ्रमण करू लागला आणि ते दिसेनात म्हणून परत भात्यामध्ये आला. परत शूर्पणखा शंखनाद करू लागली. खरं दूषण अत्यंत कोपायमान होऊन महायोद्धे असलेली 14 सहस्र राक्षससेना घेऊन युद्धासाठी निघाले. ते राक्षस अत्यंत भयानक, भेसूर, विक्राळ दाढा, दुर्धर्ष, दारुण, रणवेताळ, घातपातामध्ये रणप्रवीर, अनावरवीर, रथामध्ये बसून सिंहनाद, यहकार, थयकार, जयकार करत रामाबरोबर युद्ध करायला निघाले. या दोन मनुष्यकुमारांना काय घाबरायचे म्हणून या राक्षसांच्या बरोबर अनेक निशाचर रुधिर प्राशनाच्या लोभानं निघाले. रामाने सीतेपाशी सतत सावधान राहण्याची सूचना लक्ष्मणाला दिली. रणरंगधीर श्रीराम आणि क्रूरकर्मी राक्षस निशाचर यांच्यामध्ये शस्त्रांचा वर्षाव होऊ लागला. श्रीरामांचे बाण म्हणजे जणू चिद्भानू प्रकटला. त्याचे प्राण राक्षसांच्या रुधिराचे स्नान करू लागले. सर्वत्र हाहाकार उडाला. टणत्कारानं गिरिकंदर दुमदुमली. अंबर कोंदलं. निशाचर भयभीत झालं. सीतेला रामाचा पराक्रम पाहून आनंद झाला. लक्ष्मणाला कौतुक वाटलं. खराच्या मदतीला अत्यंत कपटी, महाविष प्रयोग करणारे, आकाशातून गुप्त शस्त्राघात करणारे अतिशय दुष्ट महावीर आले. श्रीरामानी चितशक्तीने त्यांच्या सर्वांगाच्या वरती बाणांचा वेढा पाडून कासावीस करून सोडले. दूषण वीरथ झाला. श्रीरामानी त्याचा वध केला. त्रिशिर राक्षसाला कार्तिक स्वामींचे वरदानाच्यामुळं कुमारशक्ती प्राप्त झाली होती. श्रीराम म्हणजे सर्व शक्तींची शक्ती होते. त्यांनी अतिक्रोधाने 3 बाण त्रिशिराच्या माथ्यावरती मारले. ते आत रुतत गेले आणि त्याचा अंत झाला. नंतर खरं सर्व अस्त्र शस्त्र घेऊन युद्धाला आला. वैकुंठ दुमदुमलं. सर्व सैन्य शतकूट झालं. एकटा खरं राहिला. त्याचे निर्दाळण करण्यासाठी रामानी अंतकशास्त्र प्रलयरुद्र महामंत्र म्हणून सोडले. दुर्धर बाणांनी खराचे शिर उडवले आणि महावीर रणामध्ये पडला. 14,000 राक्षसांचा वध झाला.
खर, दूषण, त्रिशिर यांना मुक्ती व चांगली गती दिली असा भावार्थ रामायणामध्ये उल्लेख येतो. सर्वांनी जय जयकार करून सुमनांचा वर्षाव केला. श्रीरामांनी ऋषीगणांना, ब्राह्मणांना बोलावून वंदन केले आणि आपले आशीर्वाद असल्यामुळे यशप्राप्ती झाली. आपण आता अरुणा, वरुणा, सरस्वती काठी स्वधर्मानुष्ठान करत सुखाने राहावे. मी आपला आज्ञांकित आहे असं सांगून श्रीरामांनी लोटांगण घातलं. म्हणून खरादिमर्दन जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.